चित्रपट पण.
निवंत मम्मी टाकलं बाई.
हम्म हम्म.
बाकी चार कार्यक्रम पहिल्या तर झोपल्यासारखंच केला बापा. आणि मागून झालं ना.
हम्म.
डायरेक्ट सहा मुरळ्या झालत्या.
हा, ते वाळलं पोरग असेल वालसावंगीचं मुरळी म्हणून.
हा, डायरेक्ट सहा झालत्या सहा. पहिल्या असं झोप्यासारखं सगळी पब्लिक इतळ्यान झालती लगी. जेव्हा एकदा मग रमलं. एक शब्दात आलं ते त्यांना लय खा भारी केलं मग. अर्ध्या घंट्यात त्याचे हजार दोन हजार रुपये झाले.
शलदाचं नसेल ते वालसावंगीचं असेल. शुभ दुपार सर्वांना. या मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. सपोर्ट करा आणि कमेंट, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा पाहुण्यांनो आणि ताई दादांनो.
काय काय म्हणून पुढचे शब्द समजून घ्या जाऊन आपला. या असं ना असं म्हणलं म्हणून.
<coughs> पटापट कमेंट करा पटापट. शुभ दुपार सर्वांना. झालं का सर्वांचं जेवण वगैरे? या पटापट गप्पा मारायला. लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे.
तुम्ही टाका.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करा. जल्दी जल्दी लाइक और कमेंट कीजिए. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. कोड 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 कोड.
या तुरा कसा ठेवला त्याला खास म्हणलं तुरा क्या करू म्हणलं. मानू म्हणलं पुन्हा.
कळकळीची विनंती आहे, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला डबल टच. अरे बाबा, कमेंट करा सर्वांनी.
मासच कसं मग बाया उडून उडून लावते का?
पंद्रह लोग आए, ग्यारह लोग इस इसी पर, तो कमेंट कीजिए भैया. लाइव को लाइक करें, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो. तू एहसान तेरा होगा मुझे. पटापट पटापट कमेंट करा, सर्वांना विनंती आहे.
मी बी नाही, मला बी नाही पटत हो माय.
आठ लोक आहे शिशी भरती. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा पटापट आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हा, मेहंदी लावते का मला?
पटापट पटापट कमेंट करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. या पटापट.
मेहंदी लावते म्हणलं. हाय कमी राहते.
पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पटापट पटापट कमेंट करा आणि लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा पटापट. शुभ दुपार सर्वांना. वाट बघतोय मी कमेंटची. आणि फक्त आपले सतरा सबस्क्रायबर बाकी आहे वन के होण्यासाठी.
कटकन जा, कटकन या.
लाईक करो, कमेंट करो जल्दी जल्दी. जल्दी जल्दी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. अदालत छोड़ गए.